Marathi आणि हिंदी वादामुळे अर्णव खैरेनं आत्महत्या केली आहे. ठाकरेंनी विष पेरल्यामुळे अर्णवनं आत्महत्या केली असा आरोप त्यावर भाजपनं केला आहे. ठाकरेंना सुबुद्धी मिळावी यासाठी भाजपनं आज स्मृतीस्थळावर जाऊन एक आंदोलन केलं. त्यापाठोपाठ ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांनी सुद्धा बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन भाजपच्या नेत्यांना बुद्धी मिळावी यासाठी आंदोलन केलं. एकूणच ही आंदोलनं पाहता अर्णवच्या मृत्यूची राजकीय नौटंकी नेमकी कशासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. आपण पाहूयात.
हे दोन्ही दृश्य महाराष्ट्राचं राजकारण किती गलिच्छ झालंय ते दाखवणारी आहे. मराठी हिंदी वादातून 19 वर्षांच्या अर्णव खैरेनं तणावातून आत्महत्या केली. ते लेकरू जीवानिशी गेलं आणि अर्णवच्या मृत्यूवर आपापली राजकीय पोळी भाजायला सर्व पक्षीय नेते मंडळी उभी राहिली. जरा आगे हो जाना असं अर्णवनं ट्रेनमध्ये एकाला म्हटलं. त्यावर मराठीत बोलता येत नाही का असं म्हणत ट्रेनमधल्या टोळक्यानं अर्णवला मारहाण केली. त्या तणावातून अर्णवनं घरी जाऊन गळफास लावून घेतला. लगेचच मराठी हिंदी वादाच्या काठ्या घेऊन शिवसेना, मनसे आणि भाजप नेते लढायला आले. ठाकरे भाषेचं विष पेरतायत असा आरोप भाजपनं केला आणि त्याविरोधात आंदोलनही केलं. शिवाजी पार्कमध्ये भाजपनं अर्णवच्या श्रद्धांजलीचे पोस्टर लावले. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर गेले. बाळासाहेबांच्या स्मृतींना वंदन केलं आणि ठाकरेंना सुबुद्धी दे अशी प्रार्थना केली. भाजपच्या नेत्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी आंदोलन केल्यानंतर पाठोपाठ ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसेचे नेते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर पोहोचले. ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनी काय केलं ते पहा. भाजपच्या नेत्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन जी फुलं वाहिली होती ती सगळी काढली. एका फडक्यानं सगळं पुसून घेतलं आणि पुन्हा फुलं वाहिली. बाळासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं. भाजपच्या नेत्यांना सद्बुद्धी देण्याची प्रार्थना केली.
Arnav Khaire नावाचा 19 वर्षाचा मराठी युवक याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याची मनस्थिती खच्ची झाली आणि त्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. कुठेतरी भाषा, प्रांत याच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण काही राजकीय व्यक्ती आणि काही राजकीय पक्ष करत आहेत. स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे.
दुर्दैवाने घडलेल्या मृत्यूबद्दल, अपघाताबद्दल, आत्महत्येबद्दल अशा प्रकारे राजकारण करणं एवढा नीचपणा फक्त भारतीय जनता पक्षाकडेच असू शकतो. दुसरा कुठलाही पक्ष एवढा नीचपणा करणार नाही. भारतीय जनता पक्षाला मुळात संवेदनाच नाहीये. कोणाच्या मृत्यूचं राजकारण करायचं किंवा नाही करायचं, मला असं वाटतं ह्या संवेदनहीन वृत्तीचं प्रदर्शन आज जे कोण आलेले तिकडे त्यांनी जे घडवलं.
आज सकाळपासून त्याचे फोन यायला लागले, सगळ्यांचे यायला लागले की आम्हाला मज्जाव करतायत. मी म्हटलं का मज्जाव होतोय? तर म्हणे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी, मंत्री महोदय इथे म्हणे नतमस्तक व्हायला येणार आहेत. चांगली गोष्ट आहे म्हटलं. शेवटी कळलं महाराष्ट्रात बाळासाहेब हवेच, गरज आहे. ज्या रेल्वेमध्ये या लोकांनी कोणी ज्यांनी कोणी केलंय त्यांच्या मुलाच्या मृत्यूचं राजकारण करून बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर दाखवलं. आणि आमची पोलीस खरंच मुंबईच्या पोलिसांना नेहमीच आम्ही सॅल्यूट करतो, पण पोलिसांनी अडवलं का?
अर्णव खैरेच्या आत्महत्येनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी खैरे कुटुंबियांना व्हिडिओ कॉल करून त्यांचं सांत्वन केलं.
हा सर, बोला.
हा, नाही नाही, काय आहे त्याच्यामध्ये काय काय झालंय ते बघू आपण.
हां.
आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी म्हणजे
हो.
मर्डर केला आहे.
बरोबर.
तर आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत आणि जे काही सरकार शासनाकडून काय कारवाई करायची ते सगळी करू.
Please please sir, please तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि जे काय याच्यामध्ये असतील त्यांना तुम्ही योग्य योग्य ते.
हा हा हा, ओके. हो हो, बिलकुल, त्यांना कोणाला सोडणार नाही, कोणाला कोणाला.
प्लीज प्लीज सर, प्लीज.
हा, ओके,
धन्यवाद, धन्यवाद.
सॉरी. हा, दुःखात आम्ही सहभागी आहोत.
नाही सर. ओके ओके, धन्यवाद सर.
भाषेवरून कुणाला मारहाण करा, खून करा अशी आपली मागणी नाही असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
एक काल परवाकडे एक दुर्दैवी घटना घडली जी घडायला नको होती. भाषेवरनं कोणाचे खून करा, कोणाला मारा अशी आपली मागणी नाहीये, पण कोणी कोणत्याही भाषेने कोणत्याही भाषेवरती अत्याचार करू नये. हा भाषिक प्रांतवाद सुरू झाला कुठून? ज्या वेळेला आता तुम्ही विभाग क्रमांक काय 7 दहिसर ना, वॉर्ड क्रमांक दहिसर, बरोबर आहे. तुमच्या बाजूचा विधानसभेचा कोणता वॉर्ड?
विधानसभेचा मागाठणे, आता मागाठणेमध्येच कोण बोललं होतं? मराठी माझी आई आहे, आई मेली तरी चालेल. आता जो आई मेली तरी चालेल हा राग हा ज्यांच्यामध्ये जे पसरवत आहेत त्यांच्याकडनं दुसरी अपेक्षा काय करायची?
अर्णवला नेमकी मारहाण कुणी केली याबद्दलच्या तपासाला वेग आलाय. ज्यांनी मारहाण केली त्यांना शोधून काढून शिक्षा होईलही, पण अर्णवच्या मृत्यूनंतर सुरू झालेला मृताच्या टाळूवरचा लोणी खाण्याचा प्रकार अत्यंत संतापजनक आहे. हिंदी मराठी भाषेतून एक मुलगा आत्महत्या करतो, त्याचा Balasaheb Thackeray आंच्या स्मृतिस्थळाशी काय संबंध? त्या मुलाच्या आत्महत्येचा अटल बिहारी वाजपेयींशी काय संबंध? बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर जाऊन सद्बुद्धीची प्रार्थना कशासाठी? बाळासाहेबांचं स्मृतिस्थळ पुसून घेऊन पवित्र अपवित्रची नाटकं कशासाठी? अर्णवच्या मृत्यूला जबाबदार कोण याचा जाब विचारण्यापेक्षा एकमेकांच्या सद्बुद्धीची आंदोलनं कसली करता? आंदोलनं करणाऱ्यांनी अर्णवच्या घरी जाऊन सांत्वन केलं का? महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हिंदी मराठी वाद पेटवण्यासाठी मृत्यूचं राजकारण करताना कुणालाच लाज वाटत नाही? अर्णवनं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या वडिलांनी एक प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले होते, बाप म्हणून सांगतो, भाषेच्या या भांडणात कुणाचा जीव जायला नको.
आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत.
अर्णवच्या मृत्यूचं गलिच्छ राजकारण सगळ्याच पक्षांनी केलं. त्यावेळी आंदोलन करताना मुंबई भाजप अध्यक्षांनी एक वाक्य म्हटलं,
भाषा, प्रांत याचा भेद विसरून सर्वांनी एकत्रपणे राहणे, एकत्रितपणे माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे मराठीतलं गीत, मराठीचा कैवार घेणारे काही लोक यांनी हे गीत ऐकावं.
माणूस म्हणून आपल्या संवेदना खरंच जिवंत असल्या तर अर्णवच्या मृत्यूची राजकीय नौटंकी केली असती का, हा प्रश्न एकदा सगळ्यांनीच आपल्याला विचारून पहा. ऋतिक गणकवारसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.